दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अपघाताचे सत्र काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. त्यातच आता येवल्याच्या देशमानेजवळ मोठा अपघात झालाय. ट्रॅव्हल्स आणि ट्रकमध्ये समोरासमोर धडक झाल्याने हा भीषण अपघात घडलाय. या अपघातावेळी तब्बल 60 प्रवासी ट्रॅव्हल्समधून प्रवास करत होते. ट्रॅव्हल्स आणि ट्रकची समोरासमोर धडक झाल्याने या अपघातात 7 जण जखमी झाले असून ट्रॅव्हल्स चालकाचा मृत्यू झालाय. याबाबत अधिकची माहिती अशी की जालना जिल्ह्यातील काही भाविक त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी गेले असता परतीच्या प्रवासामध्ये छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येवला तालुक्यातील देशमाने येथे पुलावर ट्रॅव्हल्स आणि ट्रकची समोरासमोर धडक झाली आणि हा भीषण अपघात घडला. या अपघातात 7 प्रवासी जखमी असून ट्रॅव्हल्स चालकाचा मृत्यू झालाय. दरम्यान जखमींवर येवला उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.